हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल gk With Shilpa मध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या प्रश्नाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, जगातील सर्वात हुशार प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए हत्ती, बी घोडा, सी मांजर, डी चिंपांजी. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी चिंपांजी मानवानंतर सर्वात बुद्धिमान प्राणी आहे. प्रश्न दुसरा आहे, पोलिओ रोगामुळे शरीराच्या कोणत्या भागात इजा होते? ऑप्शन ए नाक, बी डोळे, सी कान, डी मज्जासंस्था. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मज्जासंस्था. पोलिओ रोगामुळे मज्जासंस्था भागावर इजा होते. प्रश्न तिसरा आहे, रक्तदान वर्षातून किती वेळा करता येते? ऑप्शन ए दोन वेळा, बी चार वेळा, सी सहा वेळा, डी आठ वेळा. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चार. वर्षातून रक्तदान चार वेळा करता येते. प्रश्न चौथा आहे, भारतात सर्वात पहिल्यांदा सूर्य कोणत्या राज्यात उगवतो? Option A Gujarat, B Arunachal Pradesh, C Uttar Pradesh, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेशमध्ये सर्वात पहिल्यांदा सूर्य उगवतो. प्रश्न पाचवा आहे, कैरी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए मधुमेह, बी मलेरिया, सी लकवा, डी कावीळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मधुमेह. कैरी खाल्ल्याने मधुमेह आजार बरा होतो व तसेच अनेक आजारांवर देखील फायदेशीर आहे. प्रश्न सहावा आहे, भगवान गौतम बुद्ध यांना ज्ञानाची प्राप्ती कुठे झाली होती? Option A Mahad, B Bodhgaya, C Lumbini, D Thailand.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बोधगया. बोधगया इथं भगवान गौतम बुद्ध यांना ज्ञानाची प्राप्ती झाली होती. प्रश्न सातवा आहे, भारतातील सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? Option A Padma Bhushan, B Padma Bhushan, C Bharat Ratna, D Vishwaratna. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भारतरत्न. भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार आहे. प्रश्न आठवा आहे, राज्यातील पहिले दिव्यांगांसाठी उच्च न्यायालय कुठे आहे? Option A Mumbai, B Pune, C Nagpur, D Ratnagiri. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पुणे. राज्यात पुणे येथे दिव्यांगांसाठी उच्च न्यायालय आहे. प्रश्न नववा आहे, काझीरंगा राष्ट्रीय पार्क कुठे आहे? Option A Gujarat, B Karnataka, C Assam, D Maharashtra. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आसाम. काझीरंगा राष्ट्रीय पार्क आसाम या राज्यात आहे. प्रश्न दहावा आहे, भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? ऑप्शन ए माधव राष्ट्रीय उद्यान, बी अमृत उद्यान, सी जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान, डी पेंच राष्ट्रीय उद्यान. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान हे भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.